नमस्कार मित्रांनो, आपण परत एकदा आलो आहोत बीड रेल्वे स्टेशनच्या जागेवर आणि बघू शकता तुम्ही बीड रेल्वे स्टेशनला काम चालू झालं आहे. हे प्लॅटफॉर्मचं काम चालू झालं आहे बघा. हे छत वगैरे टाकायचं हे आत्ता एक दोन दिवसात पडलेलं आहे बघा. मागं तुम्हाला दाखवलं होतं ते काम, फक्त हे असं एवढं टाकलं होतं आणि आता बघा हे हे पण छत वगैरे तयार करायचं त्याने टाकलेलं आहे. बघू शकता खूप जोरात काम चालू आहे. आणि जी पटरी नवीन पटरी घेऊन रेल्वे आहे ती पण आलेली आहे इकडे, ते पण दाखवतो तुम्हाला. खूप जोरात आणि प्रगतीपथावर काम चालू आहे. बघू शकता तुम्ही प्लॅटफॉर्मची छत वगैरे तयार करण्याचं सुरू झालेलं आहे आता.
मुली मुली मुली
सव्वीस जानेवारीला ओपनिंग आहे, त्या अनुषंगाने खूप जोरात आणि स्पीडने काम चालू आहे. खूपच गतीने आणि खूपच जोरदार काम चालू आहे बघा. काम खूपच प्रगतीपथावर आहे आणि जवळपास आता नव्वद टक्के काम झालेलं आहे जवळपास बीड रेल्वे स्टेशनचं. बघू शकता. हे बघा, गेल्या वेळेस आपण आलो होतो तेव्हा हे प्लॅटफॉर्मवर भराव टाकलेला होता, पण दाबलेला नव्हता, पण आज दबाई केलेली आहे बघा. हे पूर्ण दाबून घेतलेलं आहे रोलरने. आणि हे बघा प्लॅटफॉर्मचं काम पण चालू झालं आहे. गेल्या वर्षी सा फक्त सामान नेऊन टाकलं होतं खाली, आता उभे पण केलेले आहेत बघा यांनी, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, मागच्या वेळेस आपण आलो होतो तेव्हा इथं पी ओ पीचं काम चालू होतं बघा. पूर्ण झालेलं आहे पी ओ पीचं काम आता, बघू शकता तुम्ही. फरशीचंही काम पूर्ण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा इथे लिफ्ट आहे, लिफ्टसाठी जागा आहे. हे पायऱ्या आहे खाली वरती येण्यासाठी. आणि इकडून बघा हा रॅम्प आहे जो खालून वरती येत होतो. आणि इथे बघा कशी पी ओ पी केलेली पूर्ण, खूप जबरदस्त आणि खूप छान असं दिसतंय. हे बघा हे पायऱ्या वरती जाण्यासाठी खूपच छान असं बनवलेलं आहे.
इकडे बघा, तिथं.
बघू शकता हे मटेरियल त्यांनी क्रेनच्या सहाय्याने घेतलेले चा काम चालू आहे आता. प्लॅटफॉर्मचं छत बनवण्याचं काम चालू आहे. बघू शकता मित्रांनो, हे मटेरियल आणून टाकलेले आहे इथं आता ह्यांनी क्रेनच्या सहाय्याने. हे वापस क्रेन जात आहे बघा, ती परत एकदा अजून आणायला. हा, खूप जोरात काम चालू आहे बघा इथं, खूप फास्ट काम चालू आहे, खूप अ, जबरदस्त असं स्पीडने काम चालू आहे आणि खूप लोक आहेत काम करण्यासाठी इथे सध्याला. क्रेन, जे सी बी, लोक जे असेल ते ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने करण्याचं काम चालू आहे. या एक महिन्यामध्ये जवळपास सगळं काम पूर्ण होईल असं वाटतंय आणि लवकरच ट्रेन सुरू होईल बीडला असं दिसतंय. बघा मित्रांनो, ट्रेन आलेली आहे बीड रेल्वे स्टेशनला आणि इथून बघा असं हे आहे बीड रेल्वे स्टेशन, बघू शकता खूप जवळ आली आता. पुढे थोडं क्रॉसिंगचं आणि पटरीचं काम चालू होतं म्हणून तिथं थांबलेली आहे. काल रात्रीच आलेली आहे इथे बीडला. हे बघा मित्रांनो, क्रॉसिंगचं काम चालू आहे आणि आपली रेल्वे आलेली आहे बघा इथे, बघू शकता नवीन ट्रॅक घेऊन आलेली रेल्वे ही आणि खूप जोरात आणि स्पीडने काम चालू आहे.
हे बघा, इकडल्या साईडला ट्रेन थांबलेली आहे बघा, पुढे येण्यासाठी नवीन पटरी घेऊन आलेली. पुढे थोडंसं काम बाकी होतं म्हणून ते थांबलेली आहे काल. आज पुढे येण्याची शक्यता आहे. हे बघा, काम खूप जोरात चालू आहे. बघा किती मजूर आहेत, असेच मजूर पुढे पण आहेत भरपूर. रेल्वे स्टेशनचंही काम भरपूर जोरात चालू आहे. खूपच म्हणजे जास्त प्रगती आहे. सव्वीस जानेवारीला ओपनिंग करायची आहे असं अधिकाऱ्याचं म्हणणं आहे, रेल्वे अधिकाऱ्यांचं. त्यानुसारच कामाची गती आहे आणि खूप गती जोरात आहे, खूप फास्ट आहे, स्पीडने आहे. लवकरच आता आपल्याला बीडला रेल्वे बघायला मिळणार आहे. बघू शकतो मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता एवढं दाखवलं आहे, आणखीन अजून दाखवूयात. काम जसं जसं होईल तसं तसं तुम्हाला अपडेट करत जाईल मी. चला तर मग येतो, चला बाय.